नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जिल्हा परिषद संदर्भात विविध अपडेट समोर आलेले आहेत. एक एक करून आपण ते अपडेट जाणून घेणारच आहोत. त्यापूर्वी तुम्हाला जे काही निकाल प्रसिद्ध झाले त्याची माहिती देतो आणि त्यानंतर आपण जाणून घेऊया कोर्ट केस बाबतीत. आपल्या सर्वांना माहीत आहे की जिल्हा परिषद भरती संदर्भातील कोर्ट केस गेलेली आहे, त्याच्याबद्दलच माहिती आपण पाहत आहोत. पण त्यापूर्वी काही निकाल लागले ते पाहूयात. तर पहा, यवतमाळ जिल्हा परिषदेअंतर्गत आरोग्यसेवक पुरुष 50%, जिल्हा परिषद आहे यवतमाळ, आरोग्यसेवक पुरुष 50% यांनी निकाल लावलेला आहे. बिगर अनुसूचित क्षेत्रातील म्हणजे पेसा क्षेत्रातील जे आहे भरती, त्या संदर्भात मानधन तत्वावर ही पदे भरण्याकरिता तात्पुरती निवड यादी जाहीर करण्यात आली. तर एकूण पदे आहेत 100, पद आहे आरोग्यसेवक पुरुष 50% आणि जिल्हा परिषद आहे यवतमाळ. तर ही यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली. तुम्ही जर अर्ज भरलेला असेल तर यामध्ये तुमचं नाव चेक करू शकता किंवा तुमच्या मित्राने वगैरे भरलेला असेल तर या PDFमध्ये जाऊन तुम्ही हे संपूर्ण PDF पाहू शकता. आपण आपल्या ग्रुपला देखील टाकलेली आहे. तसेच जिल्हा परिषदच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन देखील तुम्ही हे डाउनलोड करू शकता. आता जाऊया आपण आपल्या दुसऱ्या निकालाकडे. तर पहा मित्रांनो, दुसरा निकाल जो आहे तो आहे रायगड जिल्हा परिषदमधील आरोग्य विभाग जिल्हा परिषद अंतर्गत आणि आरोग्यसेवक पुरुष 50%च्या बाबतीत ही यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली आणि ही अंतिम निवड सूची आहे. उमेदवारांचं नाव यामध्ये तुम्ही पाहू शकता. 200 पैकी किती गुण त्यांना मिळाले याची देखील या ठिकाणी माहिती त्यांनी दिलेली आहे. तर अशी एकूण 7 पानांची PDF upload करण्यात आलेली आहे. त्यामध्ये ज्यांची निवड झाली ते आणि जे वेटिंग लिस्टवर आहेत, प्रतीक्षा सूचीमध्ये ज्यांचा समावेश आहे त्यांची देखील नावे या लिस्टमध्ये समावेश करण्यात आलेली आहे. तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता किंवा संपूर्ण PDF देखील डाउनलोड करून पाहू शकता जर तुम्ही इथे अर्ज केलेला असेल तर. तर पहा, हे दोन निकाल आपण पाहिले. आता जिल्हा परिषदकडून काय काय नोटीस आलेल्या आहेत त्या या ठिकाणी पाहूयात. तर पहा मित्रांनो, धुळे जिल्हा परिषद संदर्भातील या ठिकाणी आपण नोटीस पाहत आहोत. जिल्हा परिषद धुळे अंतर्गत आरोग्यसेवक 50% म्हणजेच हंगामी फवारणी कर्मचारीमधून या संवर्गाच्या रिक्त पदासाठी 19/7/2024 रोजी IBPS कंपनीकडून घेण्यात आलेल्या ऑनलाईन लेखी परीक्षेद्वारे प्राप्त गुणांच्या आधारे तात्पुरती अंतरिम निवड यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली. जो काही आदेश आहे या गव्हर्नमेंटकडून मिळालेला तो यांनी रेफरन्ससाठी दिलेला आहे. जो काही GR आहे त्याचा रेफरन्स या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यानुसार ही यादी प्रसिद्ध करण्यात आली. उमेदवारांची नावे देखील यामध्ये आहेत आणि अशी ही यादी आहे, दोन उमेदवारांचे नावे यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. एकूण तुम्ही पाहू शकता ही जिल्हा परिषद आहे धुळे. यानंतर दुसरी नोटीस जर आपण पाहिली तर दुसरी नोटीस जर पाहिली मित्रांनो तर दुसरी नोटीस आहे नाशिक जिल्हा परिषदेची आणि त्यामध्ये देखील त्यांनी 50% आरोग्य सेवक या संदर्भातील ही नोटीस आहे आणि प्रतीक्षा यादीतील उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे वेबसाईटवर आणि निवड व प्रतीक्षा यादीतील उमेदवारांची मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक कागदपत्रे 4 डिसेंबर 2024 रोजी सकाळी किंवा दुपारी 11 वाजता आरोग्य विभाग जिल्हा परिषद नाशिक येथे तपासण्यात येणार आहे. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातील नोटीस आहे नाशिक जिल्हा परिषदेची आणि पद आहे ते म्हणजे आरोग्यसेवक 50%. त्यानंतर पहा, इथे जर आपण पाहिलं तर आरोग्यसेवक 50%च्या बाबतीतच या ठिकाणी कोर्टामध्ये केस करण्यात आलेली आहे, ज्याची पुढील तारीख देखील तुम्ही पाहू शकता, उद्याची त्याची पुढील तारीख आहे. आणि यामध्ये उमेदवारांचं काय म्हणणं आहे की जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती, जाहिरातीमध्ये सांगितलेलं होतं की जे काही हंगामी फवारणी कर्मचारी आहेत त्यांना प्राधान्य देण्यात येईल, पण ते उमेदवार मिळत नसल्याने या ठिकाणी सर्वांना फॉर्म भरण्यास मुभा देण्यात आली होती. आता प्रश्न असा पडला आहे की नेमकं प्राधान्य द्यायचं कोणाला, मेरिट लिस्टनुसार आले त्यांना की ज्यांच्याकडे काही एक्सपिरियन्स आहे त्यांना, की ज्यांचं एज जास्त आहे त्यांना. तर अशा पद्धतीने या ठिकाणी कन्फ्युजन निर्माण झालेलं होतं आणि बऱ्याच जिल्हा परिषदेमध्ये ते आपल्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी देखील आढळून आलेलं होतं. तर ही जी आहे तुम्ही नोटीस पाहू शकता, कोर्टाची नोटीस आहे. या ठिकाणी हा जो नंबर आहे या नंबरनुसार तुम्ही संपूर्ण केस देखील तिथे जाऊन पाहू शकता की पुढील तारीख किती आहे, काय आहे, याची संपूर्ण माहिती तुम्हाला न्यायालयाच्या ऑफिशियल वेबसाईटवर मिळून जाईल. तर ही केस आहे आरोग्यसेवक 50%च्या संदर्भात. यानंतर न्यायालयाचा काय निकाल येतो तो आपल्याला कळेलच आणि त्यानुसारच अंतिम कोणाला प्राधान्य द्यायचं ते आपल्याला कळेल. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण जिल्हा परिषदच्या ज्या काही अपडेट होत्या त्या संपूर्ण अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता.